तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अतिशय उत्साहामध्ये गेल्या दहा दिवसापासून गणपती बाप्पाचा उत्सव संगमनेर शहरामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, सर्व भाविक भक्त मोठ्या उत्साहाने साजरा करताय. मी सुद्धा गेल्या कित्येक वर्षापासून एक गणेश भक्त म्हणून आणि कार्यकर्ता म्हणून नेहमी विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतो. दरवर्षी आपल्याला नगरपालिका प्रशासन असेल, महसूल विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल, हे मोठी मेहनत करून आपली मिरवणूक कशी शांततेने पार पडेल यासाठी प्रयत्न करत असतात. आणि एक संगमनेर नगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा एक स्वागत कक्ष उभारून आलेल्या मानाच्या सर्व गणपती असेल त्यांचा सन्मान करण्याचा एक नवीन सुरुवात पायंडा आपल्या संगमनेर शहरामध्ये मागील काही वर्षापासून सुरू झाला आहे. आणि आज खरंच एक आनंदाची माझ्यासाठी गोष्ट आहे की यापूर्वी तुमच्यामध्येच कुठेतरी कोपऱ्यात उभं राहून मंडळामध्ये सहभागी होऊन नाच डान्स हे करत होतो, मिरवणुकीचा आनंद घेत होतो. मागील वर्षापासून आपण सुद्धा मेन रोड येथे शिवसेना महायुतीच्या वतीने स्वागत कक्ष उभारून येणाऱ्या प्रत्येक गणपती बाप्पाचं स्वागत करण्याचा संकल्प मागच्या वर्षीपासून केला होता आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमचा मुलगा, तुमचा भाऊ या तालुक्याचा आमदार झाला. आणि आज प्रत्येक ठिकाणी वेळ जरी कमी होता तरी आवर्जून प्रयत्न केला का प्रत्येक मानाच्या गणपतीचं स्वागत आपल्याकडून झालं पाहिजे, कारण ही परंपरा आहे, ही परंपरा आपल्याला पुढे न्यायची आहे. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने आतापर्यंत तरी चांगल्या पद्धतीने सर्वांनी सहकार्य केले. नगरपालिका असेल, पोलीस प्रशासनाचे सर्व अधिकारी कर्मचारी गेल्या आठ दहा दिवसापासून पूर्ण दिवस रात्र गाव शांत ठेवण्यासाठी प्रयत्न करताय. गाव शांतच आहे, गाव यापुढेही शांतच राहणार आहे. गणपती बाप्पाचा उत्सव असेल, इतर सर्व उत्सव असेल, हे संगमनेरमध्ये मोठ्या उत्साहाने या पुढील कालावधीमध्ये साजरे होतील. डीजेवरती बंदी असताना सुद्धा खूप चांगल्या प्रकारे सर्व मंडळांनी सुद्धा सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्व गणेश मंडळांचे सुद्धा खूप खूप अभिनंदन करेल. आणि अशाच पद्धतीने पोलीस प्रशासन असेल, सर्वांना सहकार्य आपल्याकडून होत राहील. नदीला पाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात आलं असताना बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, आपल्या हिंदुत्ववादी संघटनांनी सुद्धा गणपती विसर्जनासाठी चांगला पुढाकार घेतलाय. आज मोठ्या संख्येने पाऊस जास्त झाल्यामुळे प्रत्येक भागात पाण्याची उपलब्धता असल्यामुळं आपल्याला जास्त कोणालाही त्रास झाला नाही आणि गणपती बाप्पाची आतापर्यंत निर्विघ्न आपली मिरवणूक पार पडली आहे. शेवटचा मानाचा गणपतीचं विसर्जन होईपर्यंत सुद्धा सगळ्यांनी सहकार्य करून आपल्या गणपती बाप्पाला चांगल्या पद्धतीने निरोप देऊन पुढील वर्षी गणपती बाप्पांनी पुन्हा येण्याची सगळ्यांनी आतुरतेने वाट पाहायची आहे. उपस्थित सर्वांना गणपती बाप्पाच्या प्रार्थना करेल गणपती बाप्पाला का सर्वांच्या आयुष्यातील विघ्न दूर होऊन द्या, सुख समृद्धी, धनधान्य, आरोग्य समृद्ध सगळ्यांच्या आयुष्यामध्ये येऊन द्या. व हा जो आपला महायुती सरकारच्या वतीने आज नगरपालिका जरी करत असली तरी आपलं महायुती सरकार सरकारच्या वतीने आम्ही सर्व गणेश मंडळांचं स्वागत करतोय. त्याबद्दल आलेल्या सर्व गणेश मंडळांचं पुन्हा स्वागत करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.